नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी कैरीचं लोणचं बनवणार आहे आणि बघा इकडे मी कैरी आणलेली आहे पाच किलो आणि आज मी पाच किलोचं प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मी आता तुम्हाला समोरच्या तयारमधून दाखवते. तर बघा इकडे मी पाच किलो कैरी आणली मार्केटवरून आणि तिला स्वच्छ धुवून घेतली होती आणि छान कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली होती मी तिला. आणि बघा इकडे पूजाचे पप्पा, तर ते मला आता कैरी फोडून देत आहेत. अशा पद्धतीने मी हे पाच किलो कैरीचं प्रमाण दाखवणार आहे तुम्हाला आज. तर असे छोटे छोटे भाग करून घ्यायचे. तर बघा मी कैरी अशी स्वच्छ करून घेतलेली, निवडून घेतलेली, मस्त छान कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. आता इकडे साहित्य घेतलेले आहे आपण पाच किलो कैरीसाठी. मसाला जो घेतलेला आहे आता आपण मसाला बघू. तर इथं पाच किलोसाठी मी अर्धा किलो मोहरी घेतलेली आहेत, तिखट अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे. इथं बडीशेप घेतलेली मी पन्नास ग्रॅम, मेथी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, धने घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम, हिरवी विलायची घेतलेली आहे मी पंधरा ग्रॅम, काळे मिरे घेतलेत मी तीस ग्रॅम, दालचिनी घेतलेली आहे बारा ग्रॅम, लवंग घेतलेली आहे दहा ग्रॅम. इकडे तेल घेतलेले आहे मी एक किलो, मीठ घेतलेलं आहे सातशे पन्नास ग्रॅम आणि हळद घेतलेली आहे पंधरा ग्रॅम. आता आपण तेल गरम करायला ठेवू. अगोदर तेल गरम होईपर्यंत आता आपण जे मसाले घेतलेले आहेत ते मसाले आता एकत्र करून घेऊ. तर बघा मी ते तयारी घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये अगोदर मीठ टाकून घ्यायचं आहे खाली, तिखट टाकायचं त्याच्यामध्ये अगोदर. तर तेल छान गरम झालेलं आहे बघा. मी अगोदर थोडंसं लसूण टाकलेला होता आणि इथं बघा मी चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आता तेलात सोडायचं आहे. तुमच्याकडे मेथी असेल तुम्ही मेथी पण टाकू शकता, लवंग पण टाकू शकता, पण मी लसूणचाच तडका देणार आहे तेलाला मस्त. तर बघा छान गरम झालेलं आहे. तर बघा छान तेल गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर छान तेल गरम झालेलं आहे. आता आपण आता या मसाल्यामध्ये टाकून देऊ.
पूर्ण टाकून देते मी आता. आता छान असं मिक्स करून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं आहे मस्त. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊ. आमच्या खानदेशमध्ये अशाच पद्धतीने लोणचं तयार केलं जातं. तर बघा छान मिक्स झालेलं आहे. आता छान असं थंड करून घ्यायचं आहे. आता आपण एक तासानंतरच बघू आता. तर बघा मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. आता आता आपण या कैऱ्या ज्या आहेत आपण फोडलेल्या, आता या कैरींना खार लावून घेऊ, म्हणजे पूर्ण मसाला लावून घेऊ. चम्मचच्या सहाय्याने किंवा हाताने तुम्ही छान असं मिक्स करून घ्या. तर मी आता हातानेच करणार आहे. तर अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं मस्त. बघा छान मिक्स झालेले आहे. आणि इकडे मी एक प्लास्टिकची बरणी घेतलेली मोठी. आता आपण याच्यात भरून घेऊ. आता पूर्ण मी लोणचं असं असंच भरून गेलं आता मिक्स करून करून.
छान मिक्स झालेलं आहे मस्त, एकच नंबर आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर रेडी झाले आता आपलं लोणचं. तर चला मग आता बघू आपण आपलं लोणचं तयार कसं झालेलं आहे. तर बघा, मी पहिल्या दिवशी लोणचं भरलेलं होतं, तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे आणि आता मी हे दुसऱ्या दिवशी दाखवते तुम्हाला सकाळी उठल्या परत. तर छान असं तेल सुटलेलं आहे बघा, एकच नंबर लोणचं झालेलं आहे आपलं पाच किलो कैरीचं लोणचं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.